कराड उत्तर विधानसभा मतदारसंघच काय मंडळी, खटाव तालुक्याच्या, कडेपूर तालुक्याच्या आणि पाटण तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून मंडळी आलेली आहेत. सगळ्यांचं अभिनंदन आहे, सगळ्यांचं कौतुक आहे.
जी काय एक्सपान्शन यांनी या ठिकाणी केलंय ते चारशे अठरा कोटी रुपये या ठिकाणी एक्सपान्शनसाठी उचललेले आहेत आणि एकशे एकोणीस कोटी रुपये या ठिकाणी डिस्टिलरीसाठी उचललेले आहेत. आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी पलीकडच्या बाजूला कृष्णा सहकारी साखर कारखाना आहे. फक्त अडीचशे कोटी रुपयांमध्ये आणि फक्त एका वर्षामध्ये त्यांनी या ठिकाणी तो तेरा हजार मेट्रिक टन पर डे अशा पद्धतीनं तो कारखाना या ठिकाणी उभा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीनं हा कारभारामधली जर तफावत बघितली तर पावणे दोन पट किमतीला ज्या ठिकाणी चारशे अठरा कोटी रुपयाला अकरा हजारचा होणार आहे म्हणताय, पण आपण जर त्या ठिकाणी ताब्यात घेतला तर तो तेरा हजारनं सुद्धा चालवणार. हे अशी परिस्थिती आहे. स्वतःचा अधिकार पण त्यांचा काढून घेतला आणि बऱ्यापैकी सगळेच अधिकार काढून घेतलेत, परंतु सहा तारखेनंतर एक महिन्याच्या आत ह्या जे काही आठ एक हजार सभासद या ठिकाणी वारस नोंदी राहिलेले आहेत या शंभर टक्के आपण चेहराही न बघता, कोण कुठल्या पार्टीचा आहे न बघता या ठिकाणी प्रत्येक सभासदाला या ठिकाणी त्याचा मूलभूत हक्क मतदानाचा मिळण्यासाठी शंभर टक्के आम्ही सगळ्या वारस नोंदी करणार आहे. कारण एकूण शेअर्सची संख्या अठ्ठ्याहत्तर हजार, मतदारांची संख्या आता बत्तीस हजार दिसते, पण त्या बत्तीस हजारात सुद्धा जवळपास दोन अडीच हजार सभासद मयत आहेत. अडतीस हजार लोकांच्या नावावर हे संपूर्ण शेअर्स आहेत. वरच्या सहा हजार जणांची फक्त कागदपत्र घेतली आणि त्यांचं काय केलं तर मतदार यादीतनं मयत वा म्हणून नाव काढून टाकलं, पण यांची दानच झाली नाही की या ठिकाणी ह्या सभासदाला हा मूळ सभासद आहे आणि ह्याच्या वारसाला या ठिकाणी आपण अधिकार देणं गरजेचं. पाल, इंदोली, चोरे, पलीकडचा अंधारवाडीपर्यंतचा भाग आजही पाणी पाणी करून टाहो पडतोय. आणि त्या ठिकाणी जी काय पूर्वीची पन्नास मीटर हेडची योजना झाली, खरं तर त्यावेळेच्या आमदारांनी काय केलं होतं, त्या योजना कशासाठी मंजूर केली होती, आजपर्यंत आपल्या सगळ्यांनाच तो प्रश्न असेल. त्याचं टेस्टिंग झालं, जी योजना बंद झाली ती आज तागायत परत चालू नाही झाली. का तर प्रत्येक शेतकऱ्यानं पन्नास मीटरपर्यंत पाणी नेलेलं आहे.
त्या ठिकाणी खरी गरज आहे ते आम्हाला पन्नास मीटरच्या वर शंभर मीटर हेडमध्ये आम्हाला गरज आहे. मागच्या दोन वर्षामध्ये या ठिकाणी दुष्काळ पडला, त्यावेळेला त्या गावांना या ठिकाणी मी माझ्या स्वतः खाजगी टँकरनं स्वतःच्या पैशानं त्या ठिकाणी चार ते पाच महिने पाणी दिलं. ते या ठिकाणी मी फडणवीस साहेबांना त्यावेळेला सांगितलं आणि मी तुम्हाला या ठिकाणी आम्हाला आश्वासन नकोय, आम्हाला खंडोबाला स्मरून या ठिकाणी शब्द द्या की ही पाल आणि इंदोली उपसा सिंचन योजना मी तुम्हाला शंभर मीटर हेडची करून देतो. आणि आज या ठिकाणी येताना आनंद वाटतोय, मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी या पाल इंदोली उपसा सिंचन योजनेला त्या ठिकाणी आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील यांनी खास बाब म्हणून या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आणि मी ठरवलं होतं, आज तो योगायोग आला की जोपर्यंत आपण ह्या पाल इंदोली उपसा सिंचन योजनेची मंजुरी आणत नाही तोपर्यंत आपण पाल गावामध्ये ओपन व्यासपीठ भलं त्याला चार महिने लागू दे, सहा लागू दे, पण या ठिकाणी ज्या दिवशी या योजनेला मंजुरी आणेल त्याच दिवशी या ठिकाणी या व्यासपीठावरून आपल्याला बोलायचे आहे. कारखान्यात आल्यावर मात्र मग सभासदाला ये कुठं ऊस घालवला, काय केलंय, ले येऊन माफीनामा लिहून दे, परत असं करणार नाही, अशी चूक करणार नाही, म्हणजे माफीनामा म्हणून डायरेक्ट ते घेतलं. पण ह्या माफीनाम्याचा वचपा ह्या पाच तारखेला आपण छत्रीच्या चिन्हासमोर या ठिकाणी चिन्हावर शिक्का मारून काढणार आहे. तिरंगी होऊ दे नाही तर काय होऊ दे, आम्ही एकदा ठरवलंय ह्यांना संधी द्यायची नाही, संधी फक्त देणार आहे ते आम्ही तुम्ही जे आहात रयत संघटना, तुम्ही ज्या ठिकाणी आहात ते पॅनल मजबूत पॅनल आहे, तगडं पॅनल आहे आणि ह्याच पॅनलला आम्ही शंभर टक्के संधी देणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका, किती बी रंगी झालं तरी हाय त्याला तर अजिबात नाही, काय झालं तरी. म्हणजे ही भूमिका सभासदांची आहे. आज त्या सभासदाकडनं त्या मालकाकडनं जी तुम्ही माफीनामा लिहून घेतला, तुम्ही त्याच्या दारात कुठल्या तोंडानं जाणार आहे? तर आल्यावर काय कोण बी असला तरी चहा देतोय, आपण विचारतोय, शेवटी पर्याय नाही, एक आपली संस्कृती आहे. पण ही माफीनामा जे काय तुम्ही लिहून घेतला आहे, ह्या माफीनाम्याचा हिशेब तुम्ही लक्षात तुझ्या तुमच्या येणार नाही की किती मतानं पाडणार आहे. मी पहिल्या दिवशी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीजवळ सांगितलंय, माझ्या घरातला एकही सभा त्या ठिकाणी संचालक मंडळामध्ये उभा राहणार नाही, कोण चेअरमन नसणार आहे, कोण व्हाईस चेअरमन नसणार आहे. मी मसूरच्या सभेत तर सांगितलं की आमचा घोरपडे नावाचा सुद्धा एक बी व्यक्ती या ठिकाणी नसणार आहे.